बघा, एका रकमेची चक्रवाढ व्याजदराने 8 वर्षात दाम दुप्पट होते, तर तीच रक्कम त्याच दराने किती वर्षात 16 पट होईल, असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, लक्ष द्या. इथं वर्ष मांडा आणि इथं पट. लक्ष द्या. गणित म्हणते की एका रकमेची चक्रवाढ व्याजदराने 8 वर्षात दाम दुप्पट होते. दुप्पट म्हणजे 2. तीच रक्कम त्याच दराने किती वर्षात, इथं प्रश्नचिन्ह, 16 पट होईल. प्रश्न सोडवायचा कसा? त्यासाठीची क्लुप्ती अशी की लेकरांनो, हे 16 म्हणजे 2चा घात 4 होत. 16 म्हणजे 2चा चौथा घात, 2 ह्या मुळाचा चौथा घात. एका वाक्यात 2चा 4 वेळा गुणाकार, बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16. हे 16 या 2चा चौथा घात आहेत, म्हणून या 4चा गुणाकार या 8 सोबत करा. प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. 8 चौक 32 वर्ष हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अर्थात तीच रक्कम त्याच दराने किती वर्षात 16 पट होईल? 32 वर्षात हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. दाम दुप्पट, तिप्पट, चौपट, पाचपट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.